36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील धाळी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन लेटर बुक, पेन, उजळणी आणि प्रबोधन करून साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल. माणसाच्या प्रगतीची सुरुवात, भारताच्या प्रगतीची सुरुवात 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिल्यामुळे अधिकार प्राप्त झाले. त्या अधिकारामुळे शिकलो. देशातला माणूस आर्थिक, बौद्धिक आणि वैचारिक प्रगती करू लागला. जग देशाच्या नकाशावर महासत्ताक मार्गाने बनवू लागला. तर हे कशामुळे? तर भारतीय राज्यघटनेच्या अधिकारामुळे. तुमचे अधिकार जर खेचून घेतले गेले तर तुम्ही गुलाम बनू शकतो. हे अधिकार जर कायम टिकवायचे असेल तर आपल्या घटनेचे मूल्य, समता, स्वातंत्र्य बंद करणे, घटना सुरक्षित ठेवायची असेल तर शिका. जिल्हा परिषद शाळेमधून विद्यार्थी, पालक आणि शासनानं त्यांना कम्प्युटर युगाच्या सुविधा दिल्या तर जिल्हा परिषद शाळेमधून कलेक्टर, कमिशनर घडतील आणि गोरगरिबांची एक आर्थिक उन्नतीचा हातभार लागेल. म्हणून सर्व मिळून आपले विद्यार्थी घडवूया, देश घडवूया, तरच या देशाच्या अधिकाराची, घटनेच्या अधिकाराची अंमलबजावणी झाल्यासारखं होईल, प्रजासत्ताक दिन साजरा केल्यासारखं होईल, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित पवार सर, जंजाळ मॅडम, उषाताई जाधव, इंद्रशिलाबाई तायडे, रमेश सावडे, पिंटू जाधव, अनिल जाधव, काळे, भागवत जाधव, मोरे, चव्हाण सर्व मान्यवर गावातील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहा, वडाळी येथील माजी सरपंच आपल्या गावात येऊन यांनी आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आपल्या मुलांना त्यांना शाळेबद्दल उत्सुकता, आवड असल्यामुळे त्यांनी विद्यार्थ्यांना आपल्याकडून काही दिल्या गेलं पाहिजे बा. ते सुद्धा गरीब कुटुंबातून जन्माला येऊन प्रगतीवर गेले आणि आपल्या धाळी गावातील विद्यार्थीसुद्धा यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी याकरिता बालपणापासून त्यांना शाळेविषयी आवड निर्माण व्हावी त्यांनी म्हणून छोटीशी भेट म्हणून एक सचित्र बाल.
आज धाळी गावातील सर्व विद्यार्थी आणि पालक सर्व यांना सप्रेम आपल्या नमस्कार आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्व शुभेच्छा. आपलं शाळा, आपली माणसं, आपली माती, आपले विद्यार्थी, हे आपले विद्यार्थी घडवायचे असेल तर आपल्याला सर्व समन्वय साधून आपल्या शिक्षकांचं सर्वांचं टाळ्या वाजवा तुम्ही एकदा. आणि आपण आपली शाळा, आपला विद्यार्थी घडवायचा असेल तरच हे लोकशाही जिवंत आहे असा प्रकार होईल. कारण की आपण खरोखर एक आपल्या जिल्हा परिषद शाळेमधून कलेक्टर, कमिशनर झाले. म्हणून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी वाचाल तर वाचाल, वाचाल तर टिकाल, वाचाल तर शिकाल, वाचाल तर वाचाल. वाचल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जो कोणी पिला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिक्षणासाठी जे विद्यार्थी MPSC, UPSC क्लासमध्ये कलेक्टर, कमिशनर, आपले मोठे मोठे अधिकारी बनतात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.